Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी कर्नल Sashikant Dalvi, विमाननगर पुण्याहून आपल्याशी संपर्क साधत आहे. सध्या देशभरात, maharashtra त देखील, नॅचरल आपल्या पुण्यात देखील पाण्याची मोठी टंचाई सुरू झालेली आहे. ह्याला मुख्य कारण आहे म्हणजे मागच्या वर्षीचा पाऊस. मागच्या वर्षी पाऊस 30%हूनही अधिक सरासरी कमी झालेला आहे. वाढतं पॉप्युलेशन, झाडं कापली गेलेली, उन्हाळा कडक, जागतिक तापमान वाढीमुळे वाढणारा उन्हाळा, त्याच्यामुळं सगळे नद्या कोरड्या पडलेल्या आहेत. त्याच्याबरोबरीनंच धरणातली पाण्याची पातळी मागच्या वर्षीच्या याच वेळच्या वेळेपेक्षाही जवळजवळ 35 ते 40% कमी आहे. आत्ता 2 दिवसापूर्वीच आपल्याला सांगण्यात आलं की पुण्यासारख्या शहरामध्ये पाणी हे जास्तीत जास्त मे एंडपर्यंत आपल्याला मिळू शकेल. तेही दर दिवशी जर 1 डिग्रीनं जरी आपलं टेम्परेचर वाढलं, जेव्हा वाढतं तेव्हा 7%नं जास्त इव्हॅपरेशन पाण्याचं होतं. तोही इश्यू आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. तसंच जलाशयातलं गाळ, धरणातल्या पाण्याचा 30% गाळ आहे असं सेंट्रल वॉटर कमिशन जे धरणं बघतं तेही सांगतं. तर तेव्हा ह्या गोष्टीवर लक्ष ठेवणं अतिशय गरजेचं आहे. काळजीपूर्वक पाणी वापरलं पाहिजे. चला आपण बघूया आपल्याला पाणी किती मिळतं. शहरातले प्रत्येक नागरिकाला साधारणपणे 135 litre per day per person पाणी दिलं जातं आणि ग्रामीण भागामध्ये हेच प्रकार 65 litre per day per person असतं. आता आपल्या तिथं दाखवतीलच की 135मध्ये पिण्याच्या पाण्याला म्हणजे आपला स्वतःला मानसी पाणी दिलं जातं, जेवणासाठी प्रत्येक माणसाला, आणि ते गरजेचं आहे, तिथं आपण काही कमी करू शकत नाही. पण बाकीच्या ठिकाणी आपण नक्कीच कमी करू शकतो. आणि त्यातलं पुढचं जर आपण बघतो, आपण कॉलम टेबल दाखवतातच, 20 लिटर पाणी आपलं आंघोळीला लागतं. आपण 2-2 3-3 वेळा उन्हाळ्यात आंघोळ करतो जेव्हा परिस्थिती चांगली असते तेव्हा. आता काय आहे, परिस्थिती गंभीर आहे. बँगलोरसारखं आपल्याला व्हायचं नसलं तर आपण 10 लिटरमध्येच किंवा त्याच्याहीपेक्षा कमी लिटरमध्ये पाणी आंघोळ करायचा प्रयत्न केला पाहिजे. चेक करायला कोणी येऊ शकत नाही. आपण बाथरूममध्ये मोरली आपली जबाबदारी आहे, पर्यावरणाची कडं बघण्याची आपली जबाबदारी, तेव्हा आपण हे कमी केलं पाहिजे. हे तिथं आपण 10 लिटर वापरू शकतो. घरात साधारणपणे 4 ते 5 लोकं असतात असं धरून चालू आपण. ओके. त्याच्यानंतर आपल्याला मोठी हे ते म्हणजे फ्लशिंगसाठी. फ्लशिंगसाठी आपलं तुम्हाला बघा तर 40 लिटर पाणी फ्लशिंगसाठी वापरलं जातं. एक माणूस साधारणपणे 4 ते 5 वेळा जरी बाथरूमला दिवसातून गेला आणि एका वेळेला वापरामध्ये जवळ 20 ते 25 लिटर जरी पाणी गेलं तर 100 लिटरपेक्षाही जास्त पाणी आपण प्रत्येक माणूस रोजचं पाणी फक्त फ्लशिंगसाठी वापरतो. ऑथराईज आहे फक्त 40. किती पाणी एक्स्ट्रा गेलं बघा. आता ह्याच्यावर कंट्रोल ठेवणं फक्त आपल्या हातात आहे. त्याच्यानंतर आपलं आपण जर बघितलं टेबल तर 45 लिटर पाणी आपल्याला कपडे धुण्यासाठी म्हणून आहे, म्हणजे भांडी धुणं धुण्यासाठी म्हणून, वॉशिंगसाठी आहे, कपडे धुणं भांडी धुणं ह्याच्यासाठी आहे. आता प्रत्येकाच्या घरी साधारणपणे मेड सर्वंट्स असतात. आता ह्या ठिकाणी आपला जाणीव की हे मेड सर्वंट कशाही पाणी वापरतात, त्यांना वाटतं इथं म्हणजे पाणी मुबलक पाणी आहे, पाण्याची फॅक्टरी असल्याचं काय. तर या ठिकाणी आता आपण जर एरिएटर्स लावले ते बायका लावू देत नाहीत, अनुभव आहे आमचा. तर त्याच्यामुळे तिथं आपण लावलं आणि त्यांच्यावर जर कंट्रोल जर केला गेला तर आपण 10 ते 15 लिटर पाणी नक्की वाचवू शकतो. प्रयोग करून बघा, वाचवणं गरजेचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपलं बागकाम बघा तुम्ही तिथं दिलेलं आहे, म्हणजे बागकाम हे गार्डनिंगसाठी म्हणून 23 लिटर पाणी पर डे पर पर्सन दिलेलं आहे. आता 4 लोकांसाठी साधारणपणे 100 लिटर पाणी, काय गरज आहे हो? प्रत्येक घरात 100 लिटर पाणी आपण असं देत गेलो. वापरत ते 2-4 कुंडे असतात, आमच्यासारखे सिनियर सिटीजन असतात तर 1-2च कुंड असतात, तो बाकी काही जास्त असतील, कुठं जास्त असतील. पण मग संध्याकाळच्या वेळेला पाणी घातलं तर निदान इव्हॅपरेशन पण होणार नाही, बाष्पीभवन पण होणार नाही. त्याच्यामुळे आमचं म्हणणं हेच आहे की पाणी वाचवणं, सप्लाय भरपूर मिळतो. 135 लिटर हा WHO standard प्रमाण आहे पुण्याच्या काही भागांनी, आणि पुण्यात देखील आणखी एक आहे समतोल पाणी, अनइक्वल वॉटर डिस्ट्रीब्युशन आहे. वाघोलीसारख्या ठिकाणी नवीन आलेल्या गावामध्ये पाणीच मिळत नाही अजून देखील, आणि गावठाण पुण्यामध्ये 300-350 लिटर पाणी पर डे पर पर्सन मिळतो. पुण्यात विमाननगरसारख्या ठिकाणी अजून 100च्या आसपास देखील पाणी झालेलं नाही. जे 130 लिटर आम्हाला 35 लिटर मिळतच नाही. त्याच्यावर जे काही मिळतं त्यातून जर वाचवलं आपण तरच पुढं आपण जाऊ शकतो. म्हणजे काय आहे की प्रत्येक माणसानं हे आपण ठरवलं पाहिजे, ही जबाबदारी आहे. नाही तर आपण सारखं सारखं व्हॉट्सॲपवर येतात, मेसेज येतात, होतो केपटाऊनसारखी परिस्थिती व्हायला नको, वॉटर झिरो झालेला आहे तिथं, झिरो स्टेटस झालेला आहे, बँगलोरसारखी परिस्थिती व्हायला नको. तिथं तर ऑफिसमध्ये लोकं जातच नाही आता, का कमीत कमी पाणी घरातूनच वापरा, गाव सोडून जा, तिथून तुम्ही वर्क फ्रॉम होम करा. कसं हे चालणार आणि किती दिवस चालणार? पण शिवाय आपल्याला माहिती आहे की जागतिक तापमान वाढीमुळं हे प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. हे सगळं ऋतुचक्र बदललेलं आहे, बदलत राहणार आहे. त्यामुळं मान्सूनच्या पावसाच्या ह्याच्यावर परिणाम होतो. मागच्या वर्षी झालं म्हणून ह्या वर्षी होऊ नये आम्ही तर म्हणतो, प्रार्थना करतो, पण झालं तर गॅरंटी आहे का? समजा मागच्या वर्षी 30% झालं, यावर्षी 15 ते 20% झालं तर आपली परिस्थिती काय होईल याची कल्पना करा ना जरा. आता पुण्याची लोकसंख्या 70 लाख झालेली आहे, म्हणजे किती रॅपिडली वाढायला लागली. नवीन 25 गावं आलेली आहेत. कसं आणि कुठून पाणी पुरवठा होणार? पाण्याची फॅक्टरी नाही.
धरणातल्या पाण्याची क्षमता कमी झालेली आहे. 70 लाख लोकांना 135 लिटर प्रमाण द्यायचं. आपण जर वाचवत गेलो तर मी तुम्हाला सांगतो, कॅल्क्युलेशन्स करून ठेवले आहेत. साधारणपणे आता मी जसं सांगितलं तेवढंच आपण पाणी वाचवत गेलो तर रोजचं कॉर्पोरेशन 70 कोटी लिटर पाणी वाचवू शकतं. मग हे 70 कोटी लिटर पाणी आपण वाचवलं तर पुढं आणखी आपण वाढवत, म्हणजे आपण आपला जो पावसापर्यंत आपल्याला पाणी वाढवून घेऊन जायचं आहे, ही आपली जबाबदारी आहे. आज आपण म्हणतो आपल्या भामाआसकटमधून पाणी, आपण त्या तिथले नागरिक पण म्हणतात जर आमच्याकडे पाणी कमी राहिलं तर आम्ही तुम्हाला पाणी देणार नाही. मी दुसऱ्याच्या आशेवर राहून चालणार नाही. शेवटी मी आपल्याला हीच नम्र विनंती करतो की जर आपण सर्वांनी मिळून हे आत्ता जसं मी आपल्याला सांगितलं तसं पाणी वाचवायचा प्रयत्न केला तर नक्कीच आपण यशस्वी होऊन बेंगलोरसारखी किंवा केपटाऊनसारखी परिस्थिती आपल्या शहरात किंवा आपल्या स्वतःच्यावर येऊ देऊ शकणार नाही, हे नक्की आहे. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.